पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरुजोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक अठरा, ओळी क्रमांक पाचशे एकसष्ट. आणि स्त्री जात तितुके त्वचेंद्रियेची ओळखे ते विषय सोयरिके एकची बोधू पैस्वार्थीचे उपकरे तयाची नाम सोयरे दे समुदून सरे जे ज्ञाने मृत्यूचे आगवेची अन्न आगवीची आगी इंधन ते जगाची आपली धन तामस ज्ञाना. येसिने विश्व सकळ जिने विषयाचे ने मानिले केवळ त्या एक जाण फळ देभरण. आकाश पतिता निरा जसा सिंधूची एक थारा तसे कृते जात उदरा लागीचे बुझे वाजून स्वर्ग नरक को आथी तया हेतू प्रवृत्ती निवृत्ती हे आगवेचे राती जाणीवेचे जे जे देहखंडानाम आत्मा ईश्वर पाषाण प्रतिमा या पर्वती प्रमा ढळो नेने मने पडेल ने शरीरे के निसी आत्मा सरे मा भोगावया उरे कोण वेशे ना ईश्वरू पाहता आहे तो भोगी जे जरी होये ते देवची खाये विकोनिया. गामीचे देवळेश्वर नियामकची होती साचार तरी देशीचे डोंगर उगे का सती इसा विपाये देव मानिजे तरी पाषाण मात्रेची जाणीजे आणि आत्मा तव म्हणीजे देहातीचे हेरे पाप पुण्य दिके ते आगीची करुणे लटिके शीत मानी अग्नी मुखे चरणे जे का जे चामाचे डोळे दाविती जे इंद्रे गोडी लाविती तिची साच हे प्रतिती फुडी जया किंबहुना ऐसी प्रथा वाढती देखसी पार्था धुमाची वेली व्रथा आकाशी जैसी कोडाना ओला उपयोगा आती गेला तो वाढून मोडला मेंढू जैसा नाना उसाची कणसे का नपुसके माणुसे मन लागली जैसे साबरीचे नातरे बाळकाचे मन का चोरा घरीचे धन अथवा गळास्तन शेळीचे तसे जे वायाने उसा दिशे जाणणे त्या ते मी म्हणे तामस ज्ञान ते ज्ञान या भाषा बुजितो भाऊ ऐसा जातेंद्याचा का जैसा डोळा वाढू का बधिराचे नीट कान अपया नाम पान तसे आडनाव ज्ञान तामसा तया यसो किती बोलावे तरीसे जे देखावे ते ज्ञान होई जाणावे डोळसतमा. एवं तेही गुणे बिदले यथा लक्षणे ज्ञान श्रोते शिरोमणे दाविले तुझ. आता याची त्रिपकरा ज्ञानाचे धनुधरा प्रकाश होती गोचरा करता यांच्या क्रिया म्हणून कर्म पैगा अनुसरिती भागा मोरे झाली ओघा तो जैसे तिची ज्ञान तर वशे त्रिकर्म जे असे ते सात्विक ऐसे परिसी नियतम संगरहित मगराग द्वेषतः कृतम अफलप्रेप्सुना कर्म यतत्वा सात्विकमुच्यते. तरी स्वाधिकाराचेने मार्गे आले मानले अंगे पतिव्रतेचेने प्रश्वंगे प्रिया ते जैसे सावळ्या अंगा चंदन प्रमदा लोचने अंजन तसे अधिकारासी मंडन नित्यपणे जे ते नित्यकर्म भले होय नैमितिकी सवाईले सोनियासी जोडले सौरभ्य जैसे. आणि अंगा जीवाची संपत्ती व्यसनी बाळाची करी पाळती परिजीवे उबगणे हे स्थिती न पाहे माय. ते सर्वसे कर्म अनुष्ठी परिफळ न सुये दिठी मुकिती क्रिया पैठी भ्रमीची करे. आणि प्रिय आलिया स्वभावे शंभळउरे वेचे ठावे नव्हे तसे सत्प्रसंगे करावे पारुषे जरे. तरी अकरणाचेने खेदे द्वेषात जीवी न बांधे झाली याचेने आनंदे फौजो नेने. एसी एसिया हातवटिया कर्मनिफिजे दे धनंजया जाण सात्विक हे तया गुणनामगा. यावरी राजसाचे लक्षण सांगितले साचे न करी अवधानाचे वाणेपणा. यत्तु कामीप्सुना कर्म सहंकारेण वा पुनः क्रियते बहुलायासं तद्राज मुदाहतम. तरी घरी माता पितरा धड बोली नाही संसारा येर विश्वभरी आदरा मूर्खू जैसा. का तुळशीच्या झाडा दुरी न गापे शिंतोडा द्राक्षेच्या तरी बुडा दुधची लाविजे. तसे नित्य नैमितिके कर्म जे आवश्यके त्यांचे विषय न शके बैसला उठो. येरा काम्याचेने तरी नावे जे सबसे आगवे वेचिताही न मनवे बहुऐसे. अगा देवडी वाडी लाहिजे तेथ मोल देता न दाहिजे पेतापुरी न म्हणिजे बीज जेवे. का परसू आले हाती लोहा लागी सर्व संपत्ती वेचिता ये उन्नती साधुको जैसा. तसे फळे देखुनी पुढे काम्यकर्मे दुवाडे करी परिते थोकडे कलेहे माने. तेने फळ का मुके यथा विधी नेटके कामिकजे ते तुके क्रिया जात. आणि तयाही केली याचे तोंडी लावे दौंडीचे कर्मिया नवपाटाचे वाणी सारे. तसा भरे कर्महंकारो मग पिता अथवा गुरु ते न म्हणे काळोजरू औषध जैसे. तसे सहंकारे फळविला विषये नरे किजे गाजरे जे जे काही प्रीती करणे भोवसा ओळगुणी करी सायासा यो नो पावे का जैसा उलटियांचा. एका कणा लागी उंदीरो असका उपसे डोंगरो का शेवाळ उद्देशे दुर्दरू समुद्रू डहुळी पै बिके परते न लाहे तरी गारुडी सापू वाहे काय की जे शिनूची होये गोडू एका. हे असो परमाणुचेने लाभे पाताळ लंगिती वळंबे तै स्वर्ग सुखा लोभे विचंबेने जे ते काम्यकर्म सकलेश जाणवे येत राजस आताची न परिस तामसाचे.
अनुबंध यक्षम हिंसा मनवेक्षच पौरुषम मोहादरवते कर्म यत तामसमुच्यते. तर देगा तामस कर्म जे निंदीचे काळे धाम निषेधाचे जन्म साचजिने जे निपजविल्या पाठे काही न दिसे दिठे रे काढिल्या पोटी तोयाचे जेवे का कांजी घुसळलिया का रा खोंडी फुंकलिया काय न दिसे गळिलिया वाळूघाना नाना उपनिलिया मुस का विधिलिया आकाश नाना मांडिल्या पाश वारयासी हे अविघेची जैसे वांजे उणी नासे जे गेल्या पाठी तैसे वायांची जाय. एरवी नरदेहाही एवढे धन आटणीये पडे जे करण निपजविता मोडे जगाचे सुख. जसा कमळवनी फासू काढिल्या कांटसू आपण जिजे नाशू कमळा करे का आपण अंगे जळे आणि नागवी जगाचे डोळे पतंग जैसा सळे दीपाचे ने तसे सरस वाया जावो उरी देहाही होय गावो परी पुढीला अपावो निफजविजे जेने मासी आपण याते गिळवी परी पुढल्या वांती शिनवी ते कश्मळ आठवी आचरणजे ते कराव्या दोषे मग सामर्थ्य असे की नसे हे पुढील तैसे न पाहता करे केवढा माझा उपावो कथा कोण प्रस्तावो केली आहे आवो काय येथ ये जाणीवेची सोये विवेकाचे नि पाये पुसून या होये साठोपकर्मे आपला वसोटा जाळणे बिसाटे जैसा म्हणे का सोमर्यादा गिळवणे सिंधू उठे मग नेने बहु थोडे न पाहे मागे पुढे मार्गामार्गे एकवढे करीत झाले तसे करत्या करत सरकटीत आप पर नुरवित कर्म होय ते निश्चित तामसदान यशी गुणत्रय भिन्ना कर्माशी का अर्जुना हे केली विवंचना उपत्तीसी आता याची कर्मा भजता कर्माभिमानिया करता तो जो होय त्रिविधा पातलासे आश्रमवशे एकपुरुषो चतुर्था दिशे करता त्रिविध तैसे कर्मभेदे परी तया ती अंतु सतितौ प्रसतु सांगेन दत्त चितू आकर्णितो. मुक्त संगोनहंवादी धृत्युत्साहं समन्वितः सिद्ध्या सिद्ध्यो निर्विकारः कर्ता सात्विक उच्यते. तरी फळोदेशे सांडिलिया वाढती जेवी सरळिया शाखा का चंदनाचिया बावनया का न फळता आहे सार्थका जस्या नागलतिका तशी आकरे नित्याधिका क्रिया जो का परी फळशून्यता नाही त्या विफळता फळफळासीची पांडुसुता फळे काईसे. पोंडालिका वरदे हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरुजोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक अठरा ओळी क्रमांक पाचशे एकसष्ट ते ओळी क्रमांक सहाशे तेहतीस पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.